नमस्कार, मी महावीर कदम. थोड्या वेळापूर्वी विरोधकांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रसारित करून कुंकळोळ प्रशाला येथे बोगस मतदान होत असल्याबाबत त्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. वास्तविक पाहता कुंकळोळ प्रशाला येथे त्या ठिकाणी अशी कुठलीही घटना घडलेली नाही आहे. सकाळपासून त्या ठिकाणी सुरळीत मतदान चालू आहे. मागील 10 दिवसापासून आदरणीय राजाभाऊ राऊत यांच्या पॅनलला बार्शीकर जनतेने उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि आज सकाळपासून देखील बार्शीकर जनतेनी, माता भगिनींनी, बंधू भगिनी, माता भगिनींनी त्या ठिकाणी मतदानामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून आमच्या पॅनलला उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं समोरच्या विरोधकांना दिसत आहे. हे पाहून त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. वास्तविक पाहता अशी त्या ठिकाणी कुठलीही घटना घडलेली नाही आहे. विरोधक हे सगळं खोटं नाटं पसरून बार्शीकर जनतेला संभ्रमावस्थेत टाकत आहेत. सकाळी असंच एक घटना घडली. गोवळे गल्ली येथील एका बूथवरती त्यांचेच पोलिंग एजंट, त्यांचेच समर्थक मतदारावरती दबाव टाकत होते. त्यांना आम्ही अटकाव केला. अटकाव केला असता त्यांनीच त्या ठिकाणी गोंधळ घातला आणि मतदारावरती दबाव आणला आणि त्या ठिकाणी मतदान विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला. आज सकाळपासून त्यांना दिसून येत आहे की त्यांचा पराभव निश्चित आहे आणि ह्या सर्व गोष्टीला त्यांनी आत्तापासूनच व्हायबल होऊन आणि बार्शीकर जनतेमध्ये संभ्रम पसरून कसं हे मतदानावरती अटकाव आणता येईल त्यांचा हा प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. पण असं त्या ठिकाणी काही घडलेलं नाही. तर बार्शीकर जनतेला माझी विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येने मतदानामध्ये सहभागी होऊन यांना मतदानरूपी उत्तर द्यावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.